नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या मार्फत येथे लेक लाडकी योजना राबवण्यात येत आहे. मित्रांनो, ही योजना 2023 पासून महाराष्ट्र राज्यामध्ये येथे राज्य शासनाच्या मार्फत येथे राबवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेला चांगला प्रतिसाद येथे लोकांकडून येथे मिळत आहे. तर मित्रांनो, यामध्ये लेक लाडकी योजना या योजनेचा पहिला हप्ता येथे लाडकी लेक यांच्या खात्यामध्ये येथे वर्ग करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व कोणते तालुके आहे आणि मित्रांनो, यामध्ये आपण अर्ज कसा करावा, या योजनेमध्ये आपण योजना कोणासाठी आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, त्याआधी या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, वेळ न करता काय आहे ही सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता येथे पेपरामध्ये येथे लेक लाडकीच्या लाभार्थ्यांना पहिला हप्ता येथे देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, 5245 लाभार्थ्यांना 5000 रुपयाप्रमाणे निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता लोकमत न्यूज नेटवर्क बुलढाणा जिल्ह्यातील हे ते न्यूज आहे. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता लेक लाडकी योजनेलाही पालकांचा अल्पावधीतच चांगला प्रतिसाद मिळत आहे. लेक लाडकी योजनेची वाढती लोकप्रियता लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाकडे आजपर्यंत प्राप्त झालेल्या अर्जाच्या छाननीनंतर सुमारे 5245 मुलींच्या बँक खात्यावर DBTद्वारे प्रत्येकी 5000 रुपयाप्रमाणे 2 कोटी 55 लाख रुपयांचा पहिला हप्ता जमा केलेला आहे. मित्रांनो, जिल्ह्यात मुलींच्या जन्मास प्रोत्साहन मिळावे, तिचा जन्मदर वाढावा, तिच्या शिक्षणात चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करण्याबाबत मुलींच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने 23 ऑक्टोबर 2023 पासून लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना पहिला टप्पा 5000 रुपयाचे अनुदान देण्यात येते. जिल्ह्यातील 5245 लाभार्थ्यांना 5000 रुपयाचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, तर यामध्ये तुम्ही पाहू शकता येथे जिल्ह्यातील येथे तालुके यामध्ये बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, यामध्ये तालुके बुलढाणा, त्यानंतर मित्रांनो चिखली, मेहकर, खामगाव, लोणार, जळगाव जामोद, संग्रामपूर, मोताळा, मलकापूर, शेगाव, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा आणि नांदुरा. मित्रांनो, या तालुक्यातील येथे लाडकी लेक लाडकी यांच्या खात्यामध्ये ते 5000 रुपयाचा हप्ता येथे जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या घरात जर मुलगी जन्माला आली असली असेल तर आपण येथे लेक लाडकीमध्ये येथे अर्ज करून येथे 1 लाख रुपयांचा येथे राज्य शासनाच्या मार्फत येथे आपण मदत मिळू शकतो. आणि मित्रांनो, ही मदत येथे 18 वर्षापर्यंत लेक लाडकी यांच्या खात्यामध्ये येथे दिली जाते. तर मित्रांनो, यामध्ये आपण अर्ज कोठे कसा करावा? तर सदर योजनेच्या लाभासाठी मुलीच्या पालकांनी 1 एप्रिल 2023 रोजी वा तदनंतर मुलीचा जन्म झाल्यानंतर संबंधित ठिकाणी जन्माची नोंदणी करावी. त्यानंतर त्या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकेकडे कागदपत्रे जोडून अर्ज सादर करावे. तर मित्रांनो, आणि योजना कोणासाठी आहे? तर मित्रांनो, महिला व बालकल्याण विभागामार्फत लेक लाडकी योजना सुरू केली आहे. 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांच्या पहिल्या तसेच दुसऱ्या मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, आणि हे पैसे कशा टप्प्याटप्प्याने मिळणार आहे? तर यामध्ये आपण पाहू शकता मित्रांनो, मुलींच्या जन्मानंतर 5000 रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यानंतर 6000 रुपये, सातवीत गेल्यानंतर 7000 रुपये, 11वीत गेल्यानंतर 8000 रुपये आणि मित्रांनो 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये आपण आपल्याकडे जर मुलगी येथे जन्मली असेल तर मित्रांनो, ही जर 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेली असेल तर मित्रांनो, या योजनेचा आपण येथे फायदा घेऊ शकता. आणि मित्रांनो, येथे पहिला हप्तासुद्धा येथे राज्य शासनाच्या मार्फत येथे लेक लाडकी योजनेला दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण लवकरात लवकर अर्ज भरून लेक लाडकी योजनेचा फायदा घ्यावा. मित्रांनो, माहिती महत्त्वाची होती. माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.